तस्करीतून होणाऱ्या कमाईच्या वाटणीवरून दोन जणांची हत्या करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. या वादातून प्रियकर लालसिंह त्याची प्रेयसी प्रियंकाची हत्या करण्यात आली आहे. राजधानी दिल्ली नजीकच्या गाझियाबादमध्ये हा प्रकार घडलाय. या घटनेत अंमली पदार्थांची तस्करी करणारा कुख्यात तस्कर लालसिंहची पंधरा ऑक्टोबरला नगर कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतच हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर चार दिवसांनी एकोणीस ऑक्टोबरला त्याची प्रेयसी प्रियंकाची हत्या झाली आहे. हत्येनंतर आरोपींनी प्रियंकाचा मृतदेह कालव्यात फेकून दिला. या हत्या लालसिंहच्या साथीदारांनी केल्या आहेत. तस्करीतून मिळालेल्या पैशाच्या वाटणीवरून त्यांच्यात वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलीस प्रियंकाचा मृतदेह ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. चकमकीनंतर अटक केलेल्या आरोपीकडून पोलिसांनी एक पिस्तूल, काडतूस आणि मोटरसायकल जप्त केल्या. पंधरा ऑक्टोबरला सिव्हिल लाईन परिसरात रेल्वे रुळावर एक मृतदेह आढळला. त्यावेळी मृतदेहाची ओळख पटत नसल्यानं पोलिसांनी त्यावर अंत्यसंस्कार केलं. पोलीस तपास सुरू असताना सहा नोव्हेंबरला परमात्मा प्रसाद नावाच्या व्यक्तीनं हा बेवारस मृतदेह त्याचा मुलगा लालसिंहचा असल्याचा दावा केलाय. यावरून पोलिसांनी परमात्मा प्रसादाच्या तक्रारीवरून लंबू, गुड्डू आणि टिटनू यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत प्रकरणाचा नव्याने तपास सुरू केला. प्रियंका ही आरोपींना तस्करी टोळीचा भांडाफोड करण्याची धमकी देत होती. त्यामुळे आरोपींनी लालसिंहच्या हत्येनंतर तिला फोन करून मुंबईवरून बोलावून घेतलं. मग त्यांनी तिला शिकोबाद रेल्वे स्टेशनवरून रेल्वेतून उतरवलं आणि रुळावर नेलं. आरोपींनी तिची हत्या करून तिचा मृतदेह कालव्यात नेऊन टाकला. पोलीस चौकशी दरम्यान आरोपीनं सांगितलं की लंबूने लालसिंहच्या हत्येनंतर त्याची प्रेयसी होण्याची ऑफर प्रियंकाला दिली होती, पण तिने त्यास नकार दिल्यानं तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह कालव्यात फेकून दिला. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत.